नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, NPS pension प्रणालीमध्ये सरकारने केला मोठा बदल, 1 फेब्रुवारीपासून सुधारित नियम लागू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये सरकारने मोठा बदल करण्यात आलेला असून सदर सुधारित बदल हा दिनांक 1 फेब्रुवारी 2024 पासून लागू करण्यात येणार आहे. यामुळे NPS धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. PFRDA ने जारी केलेल्या सुधारित नियमानुसार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 पासून आत्ता कोणताही NPS सदस्य हा राष्ट्रीय पेन्शन योजना खात्यातून 25 टक्क्यापर्यंतच रक्कम काढू शकतो, त्यापेक्षा अधिक रक्कम काढू शकत नाही. NPS सदस्य हा आपल्या एकूण गुंतवणुकीच्या कालावधीत केवळ तीन वेळा आंशिक रक्कम काढू शकतात. पैसे काढण्यासाठी किमान 3 वर्षे सलग गुंतवणूक केली पाहिजे. अर्थात 3 वर्षाच्या गुंतवणुकीनंतर NPS खात्यामधील जमा रकमेपैकी 25% रक्कम कधीही काढता येईल. सदरची रक्कम ही आपल्या मुलांच्या शिक्षण, लग्न, त्याचबरोबर वैद्यकीय खर्च करणे कामी काढता येईल. तसेच जर सदस्यांना मुलांच्या उच्च शिक्षणासाठी कामी खर्च करायचे असल्यास सदरची रक्कम काढता येईल. तसेच आणखीन काही कारणे आहेत ज्यासाठी NPSची 25% रक्कम काढता येईल. यामध्ये मुलांच्या लग्न कार्यासाठी, तसेच गृह खरेदी, गृहकर्जाची परतफेड, तसेच गंभीर आजार उपचार आणि इतर वैद्यकीय खर्च कामी काढता येईल. तसेच कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये 25% रक्कम काढता येईल. तसेच कोणत्याही प्रकारच्या व्यवसाय अथवा स्टार्टअपसाठी सुरू करण्यासाठी कामी सदरची रक्कम काढलेली रक्कम वापरली जाऊ शकते. NPS मधील रक्कम काढण्याच्या काही अटी शर्ती. NPS प्रणालीमधील जमा रक्कम काढण्यासाठी NPS खाते उघडल्यापासून 3 वर्ष सदस्य असणे आवश्यक आहे. तसेच सदर खात्यामधून 25 टक्क्याहून अधिकच रक्कम अंशतः काढता येणार नाही. त्याचबरोबर NPS खातेदार त्यांच्या खात्यामधून कमाल तीन वेळा आंशिक रक्कम काढू शकतील. तर वयाच्या 60 वर्षे संपल्यानंतर NPS धारक हा आपल्या जमा रकमेच्या 60% रक्कम काढू शकतो. त्याचबरोबर कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्तीनंतर सदर NPS खात्यामध्ये जर 5 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी निधी जमा असेल, अशा वेळी सदर सदस्यास संपूर्ण रक्कम काढण्याची परवानगी मिळेल. धन्यवाद.